नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ बनवताना एक मला अपराधाचीच भावना होत आहे. अपराधाची म्हणजे असे की आपण जे लोकांना शिकवतो किंवा दुसऱ्यांना शिकवतो ते आपण स्वतः नाही फॉलो करत. म्हणजे म्हणतात ना की लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे भाषण, तशा टाईपचं आज माझ्याकडून झालेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो हे करू नका ते करू नका, आणि माझी फार मोठी आज चुकी झालेली आहे. हो, मोठा लॉस झालेला आहे. काय झालं कसं झालं ते तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो. तर मित्रांनो, हा जो आहे <clears throat> माझ्या कामाचा सगळा लेखाजोखा आता तुम्हाला दाखवतोय. हा जो समोर दिसत आहे तो सगळा चार्ट आहे माझा, सगळं काय घटना झालेली आहे त्याचा लेखाजोखा. ओके, तुम्हाला दाखवतो मी काय कुठं काय झालं ते. म्हणजे काय, ह्या अशा चुका जर आपण म्हणजे कंट्रोल न करता केल्यानंतर मग ही अशी अवस्था होते. हा बघा, हा जो डब्ल्यू आहे, तर काय माझी इच्छा पण नाही व्हिडिओ बनवण्याची. हा जो डब्ल्यू आहे, ह्या डब्ल्यूला, हा डब्ल्यू आहे ना, हा बघा, हा डब्ल्यूला 618 आहे. इथून फिब लावली मी. ह्या डब्ल्यूला 618ला हा आला होता रिटेस्टसाठी, आणि 618ला हा डब्ल्यू बनला होता, आपण सांगतो त्याप्रमाणे. आणि त्याच्यानंतर मी झालं काय सांगतो तुम्हाला, ॲक्च्युली चुकी कुठे झाली बघा. हे बघा, आता पहिली गोष्ट म्हणजे चुकी काय झाली माझी, की तुम्हाला सगळं माहिती आहे की माझी जी लॉट साईज असते नेहमी नेहमी लॉट साईज किती असते, जास्तीत जास्त 0.20 किंवा 0.10चे मी 2 घेतो, किंवा 0.30 जास्तीत जास्त माझी 0.30 30पर्यंत जातो. ही मी अजूनपर्यंत तरी व्यवस्थित मेंटेन केली होती 0.30पर्यंत. पण मी तुम्हाला मध्ये सांगितलं होतं बघा की मी कधीतरी हळूहळू लॉट साईज वाढवणार आहे, की स्टँडर्ड लॉटवर मी शिफ्ट होणार आहे, पण हळूहळू होते. पण मला ह्याच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स होता की हा ट्रेड जो होता त्याच्यामध्ये मला कॉन्फिडन्स असा होता की हा प्रॉपर 618ला डब्ल्यू बनलेला आहे आणि बनलेला आहे तर आहे, आणि व्यवस्थित हे नेक ब्रेक वगैरे हे जे आपण करतो ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि व्यवस्थित केलं असल्यानंतर मला म्हणतात ना ते ओव्हर कॉन्फिडन्स, म्हणजे माझा SL कधी जाणारच नाही किंवा what ever जे काय असेल ते, म्हणजे फालतू कॉन्फिडन्स आहे याला म्हणतात, की एवढा मला कॉन्फिडन्स आला की मला ह्याच्यामध्ये सक्सेस मिळेल या ट्रेडमध्ये. आणि त्या कारणाने चूक काय झाली बघा माझी, की जर का मला एवढा कॉन्फिडन्स आहे तर मग मी जी लॉट साईज मी वाढवणार होतो ती ह्या ठिकाणी लॉट साईज वाढवायला सुरुवात केली. कशी वाढवायला सुरुवात केली, ही जी ब्ल्यू लाईन आहे ना, ब्ल्यू लाईन म्हणजे नेक ब्रेक केल्यानंतर साधारण इथे पुन्हा रिटेस्टला आल्यानंतर मार्केट मी जी 0.10चे 2 मार करतो ना लॉट साईज, जे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, तर मी इथे स्टँडर्ड लॉट मारला. हा बघा इथे अजून खरी म्हणजे खतरनाक जी चूक झाली नाही ती अजून पुढे. स्टँडर्ड लॉट मारला असता SL गेला असता काही तेवढं फरक नसतं पडलं. ऐका आता काय जी मेन चूक झाली ना, इथे मी मारला standard lot. Okay, standard lot मारल्यानंतर मार्केट गेलं अपसाईडला. अपसाईडला गेल्यानंतर मार्केट इथून आलं पुन्हा खाली. खाली आल्यानंतर मी इथून लावली फीप, इथून ते इथपर्यंत. मला ही जी आहे ती 786 786च्या लेवलवरून मार्केटने जाईल असं एक मला कन्फर्मेशन होतं. मी इथे पुन्हा एक दुसरा स्टँडर्ड लॉट मारला. काय ग्रीड आतमध्ये बोलतात ना, ग्रीड, इथे दुसरा स्टँडर्ड लॉट मारला. दोन झाले standard lot. Okay, standard lot मारल्यानंतर मार्केट आता 786वरून जर एवढं रिजेक्शन आलं तर मला वाटलं की आता कन्फर्म जाईल ना, एवढं जर जाईल तर मग आपण माझं कॅपिटल डबल टिबल होईल, हे सगळं मनात विचार आले. तिसरा स्टँडर्ड लॉट मारला. तिसरा स्टँडर्ड लॉट मारून एवढंच नाही भागलं, हे ह्या बुलिश मुवमेंटमध्ये चौथा आणि पाचवा, 5 स्टँडर्ड लॉट ह्या मूवमध्ये मारले. एका मूवमध्ये मला कळलंच नाही, मला भानच नाही राहिलं की मी हे काय करतोय. फक्त मला दिसत होती बुलिश मुवमेंट. बुलिश मुवमेंट इथून 786वरून दिसत होती, ती परफेक्ट जात आहे मार्केट. आणि त्या ह्याच्यामध्ये फक्त मी ट्रेड एक्झिक्यूट करत गेलो. मी क्वांटिटी किती पडते ते बघितलीच नाही, कारण एक स्टँडर्ड लॉटची होती तीच क्वांटिटी कंटिन्यू पडत गेली, तीच कंटिन्यू पडत गेली. मला कळलंच नाही की मी हे स्टँडर्ड लॉटचे लॉट घेतोय. एवढं मला ह्या मोह टाकला ह्याच्यामध्ये. ह्या मूवमध्ये एकच विश्वास होता 786वरून मार्केट चालले. ह्या मूवमध्ये मला मोह पडत गेला की खट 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 मी ॲव्हरेज करत गेलो. पण आता ह्याच्यामध्ये माझा जर लॉस झाला तर तो किती होईल हे मी बघितलं नाही. लॉस होणारच नाही, कारण का एवढं 786वरून चालले मार्केट आणि बुलिश मुवमेंट. फक्त ट्रेड एक्झिक्यूट करत गेले. एक स्टँडर्ड लॉट, 2 स्टँडर्ड लॉट, 3, 4 आणि 5.
बस संपलं सगळं. 5 स्टँडर्ड लॉट मारले आणि नंतर बघा नंतरची काय गंमत आहे. 5 स्टँडर्ड लॉट मारल्यानंतर इथून मार्केट इथपर्यंत गेलो होतो. इथून जवळजवळ पीप 70, सॉरी 60 काहीतरी पीप मला मिळाल्या होत्या हे. पण जे मार्केट रिव्हर्स फिरलं, हे बघा इथून जे रिव्हर्स फिरलं त्याच्यामध्ये मला कंट्रोलच झालं नाही की जर का एवढं सेलिंग जर आलं आणि आपला SL गेला तर माझं किती लॉस होईल हे माझं भानच नव्हतं. मला ओव्हर कॉन्फिडन्स होता की मार्केट इथून अपच जाणार. आणि जे मार्केट आलं इथं माझा ह्या डब्ल्यू खाली मी SL लावला होता. ॲव्हरेज किती लॉस झाला तुम्हाला दाखवतो मी. 5 स्टँडर्ड लॉट आणि 6 60 पिपचा SL, standard lot 5 आणि 60 पिपचा SL म्हणजे किती डॉलर म्हणा, INR, माझा INRमध्ये तुम्हाला माहिती आहे कितीचं नुकसान झालं असेल, फक्त तुम्ही गेस करा. कारण माझं कॅपिटल मी <clears throat> एवढे दिवस जपत का होतो मला माहिती आहे, मला दुसरं कॅपिटल मला उभं करणं कठीण जाईल, म्हणून मी तेवढं कॅपिटल ठेवून मी छोटे छोटे लॉट मारतो, 0.20, 0.10चे 2 वगैरे 30 जास्तीत जास्त याच्यापर्यंत. पण हा एक मोह, एक कंट्रोल न झाल्यामुळं हे एवढ्या दिवसाची मेहनत सगळी एका ट्रेडनी, त्याच्यामुळं मी सगळं 2 दिवस तो ट्रेड गाईड आपला हे आहे तो पण ते सगळं बंद करून ठेवलं होतं. कारण मला इच्छा म्हणजे म्हणजे मी सांगतोय लोकांना आणि मी काय करतोय हे सगळं असं झालं. त्यामुळं हे म्हणजे माझं थोडंसं मानसिक हल्लं आहे, ठीक आहे, कवर होऊ, काय प्रॉब्लेम नाही, पण थोडासा काही महिने म्हणा किंवा काय काहीतरी ब्रेक घेईल. पण मला असं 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 वाटतं की ट्रेडिंग हा माझ्यासाठी आता कदाचित संपलेलं पण आहे किंवा ह्याच्यापुढे मी ट्रेडिंग करेन किंवा कारण हे जर कंट्रोल करू शकत नसेल तर मग ट्रेडिंग करण्याची लायकी पण नाही आपली, असं बोलावं लागेल. म्हणजे ट्रेडिंगची कॅपॅसिटी नाही असं बोलावं लागेल.
त्यामुळं मला असं वाटतं की मी एक्झिट करावं आणि दुसरा काय अर्निंगचे वे असतील ते बघावं. बघितलं मित्रांनो, एक स्टॉप लॉस गेल्यानंतर ह्या माणसाची जी अवस्था झालेली आहे ती बघण्यासारखी नाही. होय, ह्या माणसाची, ह्या ट्रेडरची, आणि हा ट्रेडर किंवा हा माणूस म्हणजे तो मी नव्हेच. हो मित्रांनो, ही एक स्टोरी बनवली होती. मला ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एक मेसेज द्यायचा आहे आणि तो मेसेज म्हणजे असा की एका स्टॉप लॉसनं माणसाची ही जर अवस्था होत असेल किंवा त्याचं माइंडसेट खराब होत असेल, त्यांची मानसिक स्थिती जर खराब होत असेल, तर त्या पाठीमागं त्या ट्रेडिंगच्या स्टाईलमध्ये किंवा ट्रेडिंगच्या पद्धतीमध्ये काहीतरी चुकीचं होत आहे. होय मित्रांनो, ह्या माणसाची एक स्टॉपलॉस गेल्यानंतर अशी अवस्था झाली की मी सगळं सोडून देतोय, ट्रेडिंग माझ्या बसचे काम नाही, ट्रेडिंग मी आता सोडून देतोय, मी आता काहीतरी दुसरं बघतोय, माझा हे जमणार नाही, माझ्यात हे होणार नाही. ही अवस्था जर का आपली होत असेल मित्रांनो, नक्कीच ही पद्धत चुकीची आहे. आणि ह्या व्हिडिओमधून मला हेच सांगायचं आहे तुम्हाला की जर का अशा पद्धतीची आपली ट्रेडिंग होत असेल तर आपलं काय चुकत आहे किंवा आपली काय चूक होत आहे आणि ती जर आपण वेळ सुधारली की पुढची जी आपली ट्रेडिंगची जर्नी आहे ती प्रोफेशनली होईल. म्हणून आता बघा, ह्या माणसाचा एक स्टॉप लॉस गेला, पण त्याची अवस्था काय झाली, काय मानसिक अवस्था झाली. होय, ही अवस्था जर का आपली व्हायला नको असेल तर आपण त्या माणसाने ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका आपण करता कामा नये. छोट्या मोठ्या का होईना, आता त्याची जी काय झाली असेल त्याचे काय चुका झाल्या मी तुम्हाला समजून सांगतो आणि आपण काय करायला पाहिजे ते मी तुम्हाला समजून सांगतो. ठीक आहे, चलो जाऊया आपण मित्रांनो स्क्रीनवर आणि बघूया की ह्या माणसाच्या काय काय चुका झाल्या की ही मानसिक स्थिती ज्याची झालेली आहे. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण माझं की तुमच्यापर्यंत मेसेज पोचवणं की कशा पद्धतीचं आपलं SL, आता SL म्हणजे जाणारच, माझे जाणार, माझा जातात, मोठ्या मोठ्या ट्रेडरचे जातात, SL सगळ्यांचे जातात. SL is the part of trading किंवा पार्ट ऑफ बिझनेस, ते जाणारच, पण त्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे आणि ॲक्युरेसी आपली ट्रेडिंग सक्सेसची जास्त असली पाहिजे. हे जर असेल तर तुम्ही नक्कीच प्लस प्लसमध्ये जाणार. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा हाच माझा उद्देश आहे. आता सकाळपासून ह्या व्हिडिओसाठी मी थोडंसं प्रमोशन वेगळ्या पद्धतीने केलं होतं, थोडीशी हाईप बनवली होती, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांची मित्रांनो माफी मागतो, कारण का थोडीशी स्ट्रॅटजी वेगळी काहीतरी चेंजेस पाहिजे म्हणून थोडंसं वेगळं प्रमोशन केलं होतं. ठीक आहे, जाऊया आपण स्क्रीनवर आणि बघूया की काय काय चुका झाल्या होत्या ह्या माणसाच्या, ज्या की आपण नको करायला. ठीक आहे, जाऊया आपण स्क्रीनवर.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो स्क्रीनवर आणि आता बघणार आहोत की त्या ट्रेडरच्या कोणत्या कोणत्या चुका झाल्या होत्या की एका चुकीमुळं किंवा एका SLमुळं सगळं त्याचं उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा कोणत्या चुका आहेत, ठीक आहे. त्यामधली मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे मार्केट डायरेक्शन रॉंग. मार्केटचं डायरेक्शन रॉंग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटचं डायरेक्शन असतं. मित्रांनो, जर का तुम्हाला चार्ट व्यवस्थित ॲनालिसिस करता येत नसेल तर तुमचं डायरेक्शन चुकणार. आता हे डायरेक्शन बघण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, बिग टाईम फ्रेमवर मार्केटचं ॲनालिसिस करायला पाहिजे. बिग टाईम फ्रेमवर कुठली वन डेवर समजा किंवा 4 आवर्सवर कुठली FVG आहे का, किंवा कुठला एम पॅटर्न बनवतोय का, किंवा कुठला डब्ल्यू पॅटर्न बनवतोय का, ह्या अशा ज्या गोष्टी आहेत जे आपले व्हिडिओ यूट्यूबवर आहेत आपल्या चॅनेलवर की मार्केटचं डायरेक्शन ओळखण्यासाठी जे जे पॉईंट आहेत ते आपण पॉईंट सगळे व्हिडिओ बनवलेले आहेत आणि आपल्या सगळ्या स्टुडंटना पण माहिती आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं काय की मार्केटचं डायरेक्शन ओळखणं आणि त्याच्यासाठी आपल्याला बिग टाईम फ्रेम म्हणजे स्पेशली वन डे आणि 4 आवर्सचं टाईम फ्रेम आपल्याला व्यवस्थित उपयोगी पडतो. आता हे डायरेक्शन तुम्हाला कळलं की मग काय होतं की मार्केटमधली लेवल आपण फाईंड करतो आणि त्याच्यानंतर आपण सेटअप फाइंड करतो, सेटअपचा वेट करतो. म्हणजे स्टेप बाय स्टेप, पहिलं म्हणजे डायरेक्शन, त्याच्यानंतर लेवल आणि त्याच्यानंतर सेटअप. बस 3 असलं परफेक्ट की आपला ट्रेड ओके जातो. ठीक आहे. आता ह्याची चूक काय झाली होती की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटचं डायरेक्शन त्यांनी रॉंग, त्याचं चुकीचं होतं. ओके, ठीक आहे. आता दुसरं बघूया, दुसरी चूक काय आहे मित्रांनो, रिस्क मॅनेजमेंट रॉंग. बघा, चुकीच्या पद्धतीने रिस्क मॅनेजमेंट. आता ते जे कॅपिटल होतं त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की मी 0.20 किंवा 30 घेत होतो, पण अचानक मी लॉट साईज वाढवली. किती वाढवली? Standard lot. बरं, स्टँडर्ड लॉट मारलं तर मारला, ते अनेक पंच नुसते पट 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 पंच करत गेला, बस संपला. तिथे काय झालं, रिस्क मॅनेजमेंट तुमची बिघडली. तुमचं कॅपिटल जे आहे त्याप्रमाणे तुमची लॉट साईज पाहिजे. जर तुमचा एखादा SL गेला तर त्या कॅपिटलला नथिंग वाटलं पाहिजे, म्हणजे तुमचं माइंडसेट हललं नाही पाहिजे, एवढी आपली लॉट साईज पाहिजे. आणि हे फॉलो करायलाच लागेल. आपण बोलतो की एका ट्रेडमध्ये कॅपिटल डबल नाही, असं शक्यच नाही, पॉसिबल नाही. जर तुमचा SL गेला मग तुम्हाला ती कॅपॅसिटी आहे का सहन करण्याची? म्हणून जे कॅपिटल असेल, समजा तुमचं $100 कॅपिटल असेल तर तुम्ही 0.01 बस, याच्यावरती जाणं नाही.
अशा प्रकारची लॉट साईज तुम्ही मेंटेन करायला पाहिजे. जर तुम्हाला मग ती कमी वाटत असेल तर मग तुम्ही कॅपिटल वाढवायला पाहिजे. हे अगदी स्ट्रिक्टली आहे. ओके, म्हणून आपल्याला 2 नंबरची ती ज्याची चूक झाली की रिस्क मॅनेजमेंट त्यांनी रॉंग ठेवली. ठीक आहे, त्याप्रमाणे त्याची आपली रिस्क मॅनेजमेंट व्यवस्थित फॉलो करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण बघूया आता त्याची तिसरी चुकी. आता बघा, थर्ड नंबरची चूक म्हणजे काय, तेच की कॅपिटल जेवढं होतं, त्यांनी सांगितलं ना की 0.20 घ्यायचो, 30 घ्यायचो आणि अचानक मी वाढवली, म्हणजे कॅपिटलच्या मानाने त्याची लॉट साईज त्याला ओव्हर कॉन्फिडन्स वाटला. त्यांनी सांगितलं की मला ओव्हर कॉन्फिडन्स वाटला आणि मला वाटलं की नाही SL गेला. मग तिथे आपण विचार करायचा की जर का हा SL माझा गेला तर माझं नुकसान जर झालं तर तो किती होणार आहे, मला ते झेपेल का किंवा नथिंग, ओके असं आहे का, नाही. त्याची उलट परिस्थिती, त्यांनी फटाफट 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 ट्रेड घेत गेला, त्याला ओव्हर कॉन्फिडन्स झाला आणि लॉट साईज जी कॅपिटलच्या मानाने पाहिजे होती ती लॉट साईज त्याची चुकलेली आहे. परिणाम एका SLमुळे त्याचं सगळं उद्ध्वस्त झालं. म्हणून कॅपिटलच्या मानाने मित्रांनो लॉट साईज मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो बघूया त्याची चौथी चुकी काय केली. चौथी 4 नंबरची चूक म्हणजे मंडळी ॲव्हरेज करण्याची जी त्याची पद्धत होती ती चुकलेली आहे. आता ॲव्हरेज करण्याची पद्धत म्हणजे कशी असली पाहिजे, तर ॲव्हरेज म्हणजे काय, आपण वेगवेगळ्या प्राईजला वेगवेगळ्या लेवलला आपण वेगवेगळे लॉट साईज ठोकणं म्हणजे पंच करणं. आता ह्याच्यामध्ये वेगवेगळे लॉट साईज म्हणजे काय, जर का तुम्ही 0.20 घेत असाल तर 0.10 इथे, दुसऱ्या ठिकाणी 0.10, असं जर ॲव्हरेज करताल तर ती योग्य ठिकाण. म्हणजे ॲव्हरेजिंगमध्ये आपली जी लॉट साईज आहे, स्टँडर्ड लॉट साईज म्हणजे जे आपण घेतो नेहमी आपल्या कॅपिटलचं, ती चेंज होत नाही. ती चेंज न झाल्यामुळं जर का SL गेला तर आपला जो रिस्क रिवॉर्ड असतो किंवा रिस्क मॅनेजमेंट असतं ते बिघडत नाही. म्हणून ॲव्हरेज कसं करायचं, तर जी लॉट साईज आहे पण तीच ठेवायची, पण त्याला बायफर्केट करायचं, वेगवेगळ्या पार्टमध्ये घ्यायचं, म्हणजे त्याला म्हणतात मग ॲव्हरेजिंग. ॲव्हरेजिंग करायची असेल तर लॉट साईज चेंज नाही झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, आणि त्याने काय केलं, एक तर लॉट साईज वाढवली, पुन्हा तेच पंच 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 करत अप साईडला गेलं तर तिकडे 2-3 लॉट ठोकले, खाली आलं तिथे पण 1-2 लॉट ठोकले, म्हणजे एकूण 5-6 लॉट त्याचे काहीतरी झाले होते. अशा प्रकारचे जे ॲव्हरेजिंग एकदम चुकीची, एकदम चुकीची. त्याला वाटलं एका ट्रेडमध्येच माझं 5 पट 6 पट कॅपिटल होईल, अशा प्रकारची ट्रेडिंग चुकीची आहे. ही सगळ्यात याला प्रोफेशनल ट्रेडिंग नाही म्हणत. जर तुम्हाला प्रोफेशनली ट्रेडिंग करायची असेल ॲज अ करिअर म्हणून, तर हे असं हे नाही करून जमणार की मनात आलं ठोकते लॉट ठोकते, काय मार्केटचं बिहेवियर बघत नाही, मार्केटचं लेवल बघत नाही, फक्त पंच करतोय बस.
ह्याला चुकीचे आहे मित्रांनो. जर का असं होत असेल वेळीच सावध राहा, कारण का आपल्याला ट्रेडिंग हे लाँग टाईम करायचं आहे. एक दोन दिवसाचं काम नाही आहे, एक दोन दिवसात प्रॉफिट कमवून नाही, आपल्याला लाँग टाईम याच्यात टिकायचं आहे. आणि जर का लाँग टाईम तुम्हाला टिकायचं असेल तर मित्रांनो अशा प्रकारची चूक करून जमणार नाही. ठीक आहे, चलो आता बघूया त्याची सगळ्यात खतरनाक चूक झाली ती म्हणजे ग्रीड, लालच. जी लालच आहे ती ॲज अ बिझनेस म्हणून जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल ना तर ती लालच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. सांगतो तुम्हाला, आपलं आता शेवटी आपण माणूस आहोत, तुम्ही काय आणि मी काय, माझ्यात पण येतो लालच. पण जर का अशा प्रकारची लालच येत असेल तर ती जे आपलं डिसिप्लिन आहे ना ते आपल्याला ते कुठेतरी ब्रेक करायला भाग पडत असते ती लालच. म्हणून लालच नाही पाहिजे. आपली जी लॉट साईज आहे, जे काही टार्गेट आहे ते बुक करायचं आणि एक्झिट व्हायचं. पण हां, मला वाटतं आता मार्केटनं कन्फर्म जाईल, एका ट्रेडमध्ये माझं 5 पट कॅपिटल होईल, ही याला म्हणतात लालच. चुकीचं आहे ते. आपण तिथे असं त्यांनी विचार नाही केला की जर का माझा हा रिव्हर्स झाला ट्रेड तर मला किती लॉस होईल, हा विचारच नाही केला. फक्त लालच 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 ठोकत गेला, लॉट बास. ह्या प्रकारची लालच त्याच्या मनावर हावी झाली आणि त्यांनी त्याचं सगळं उद्ध्वस्त केलं एका ट्रेडमध्ये. मित्रांनो, असे बरेच ट्रेडर मला भेटतात, बरेच लोकं भेटतात की मला माझ्या एका ट्रेडनी सगळं माझं ट्रेडिंग करिअर संपवलेलं आहे. मित्रांनो, असं जर असेल आपलं तर प्लीज स्टॉप करा. व्यवस्थित डिसिप्लिन, छोटं छोटं प्रॉफिट घ्या, छोटे छोटे लॉट साईजनी छोटा छोटा प्रॉफिट घ्या आणि आपला ट्रेडिंग जर्नी लाँग टाईम करा. आपल्याला शॉर्ट टाईमसाठी हा करायचा नाही, लाँग टाईम करायचा आहे. मित्रांनो, हे होत्या सगळ्या त्याच्या चुका आणि ज्या चुका त्यांनी केल्या त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. हा होता या व्हिडिओचा उद्देश. ठीक आहे मित्रांनो, ह्या होत्या त्या ट्रेडरच्या चुका, ज्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर मित्रांनो, हा होता आजचा स्पेशल व्हिडिओ की ज्यामधून आपल्याला शिकायला मिळतं की आपली ट्रेडिंग करण्याची स्टाईल काय असली पाहिजे किंवा काय डिसिप्लिन आपण फॉलो करायला पाहिजे, कुठले चुका कुठल्या टाळायला पाहिजेत, कुठला मोह आपण आवरायला पाहिजेत. ह्यामधून जर तुम्हाला मित्रांनो काही शिकायला मिळालं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. बाकी सकाळपासून जी हाईप बनवली होती त्या हाईपबद्दल काय तुमचं मत आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, चलो भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.